Good morning everyone. आज आहे दोन जून आणि आम्ही पोहोचलो सकाळी सकाळी पुण्याला. अं, पुण्याला माझी मैत्रीण आहे ना शिल्पा, ती सध्या आहे नाही, ती अमरावतीत आहे. तर आता आम्ही कुठे थांबावं काय करा प्रश्न चालू होता. तर मग आम्ही सरळ सरळ डिसिजन घेतलं की आपण एक हॉटेल रूम करू, कारण आई आजच संध्याकाळी प्रोग्राम अटेंड करून निघायचं होतं. मग आम्हाला हे ऑटोवाले दादा भेटले बिचारे, यांनी यांनी यांची तीनशे रुपयाची सवारीला दुसऱ्या ऑटोमध्ये बसून आम्हाला स्पेशल घेऊन गेले आणि आम्हाला छान हॉटेल करून दिलं कमी किमतीमध्ये आणि खूप सपोर्ट केला दादानी. Thank you दादा. त्यानंतर दाजीने पण त्यांना दुप्पट पैसे देऊन thank you म्हटलं. खूप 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 छान वाटते, सगळेजण ओळखतात आम्हाला.
इकडे हॉटेल केलं आता, कारण जवळच आहे जिथे जायचं आहे आम्हाला तिथं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथेच कार्यक्रम आहे पाच वाजता जवळच. मग आम्ही हॉटेल रूम केली. शिल्पा आहे नाही माझी मैत्रीण, तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना. शिल्पा मी सांगितलं की शिल्पा सांगितलं काय? हो सांगितलं वाटते. शिल्पा अमरावतीत आहे, तिचे मिस्टर आहे इथं, पण ते कोणी घरी नसल्यामुळे मित्राकडे होते. म्हटलं जाऊ दे, आजच निघायचं आहे संध्याकाळी, तर म्हटलं चला म्हटलं इथं कधी हॉटेल पाहून घ्या साधी सुधी आपली. गेलो, आराम केला, चाय बाय पिलो. आता आम्ही चाललो इकडे जेवायला. आता पाहू आता काय आहे जेवायसाठी काय नाही. इतकं थकलो आहे आम्ही, हे तेवढे थकले आहे की बस. सई गेली आहे मोर्शी, गुरु आहे मम्मीकडे. मग उद्या इथून गेल्यानंतर खूप सारे प्लॅन आहे अजून. अजून आमचं वर्क चालूच आहे, आता माहीत पण काय होणार आहे काय नाही. ऊन इथं पण आहे, पण एवढी नाही आहे ऊन, है ना? आपल्या अमरावती एवढी ऊन नाही आहे. काही तर आपल्या अमरावतीत असंही सावली, झाडाच्या सावलीत असं तसं गरम मस्त वाफा लागते. त्याच्यात माहीत त्याच्या त्या दाढीतला काय म्हणते त्याले, काय भरलं होतं मी दाढीत सर? सिमेंट नाही ना हो, मेटलची काय म्हणते त्याले, हा कॅब बसवली होती ते कालच पडली. आणि काय विचारता, पाणी जमून राहिलं, जेवणी फसून राहिलं. निरा अका तकात आहे माया तर लय सकात आहे निरा. चला आता हॉटेल पाहून राहिलो, ते तिथंही आणून देतो म्हणे, पण आम्ही म्हटलं तिथं जाऊन जेवण करून घ्या. ब शिल्पा असते तर मग काही टेन्शनच नव्हतं. चला
चेक करून घे एकदा.
चला मस्त आम्ही जेवलो आता. हे जेवले नॉनव्हेज, मी जेवली व्हेज. मला यांना जेवाच नाही वाटू राहिलं, काय माहिती कुठे गेलो आता. अहो कुठे चालले? आ मी कुठं जावं लागतं ना? काय मी रस्ताही विसरली होती. बरं झालं. तुम्ही पुण्यात रोज येत असता काय? इथे स्थायिक आहे का तुम्ही?
मग तू पण खेड्यागावाच्या पुढे गेलीस नाही का कधी? बिल्डिंग पाहून बघ.
बिल्डिंग पाहून बय तर हे पकडा ना जराशे, सारा मला देऊन देता निरा मला कामं सांगते सारे. तर असं आहे राजू, आता झालं जेवण, आता करतो थोडा वेळ आराम.
तुम इतनी प्यारी हो सामने, हम काबू में कैसे रहे.
जाऊ दे एकला माणूस झाला आता. तर आम्ही दोघे झालो तयार. आता मी घातली साडी आणि यांनी घातलं शर्ट. मॅचिंग मॅचिंगच झालं थोडंफार कुठंतरी आहे ना. आणि हे नवीन मंगळसूत्र आहे, छान आहे. आवडलं का तुम्हाला नक्की सांगा. आता चला पाहू आता काय. अरे यार मी आपलं हे विसरले सिंदूर, त्याची कमतरता आठवली आणि कुंकाची कमतरता आठवली. आता काय कुठंतरी पाहिजे तुम्ही कुंकू भेटते का लावून घेतो. चला बस आता जवळच आहे, मी बिलकुल त्या सभागृहाच्या बाजूलाच आहो. बस म्हणजे दोन मिनिटाच्या डिस्टन्स वॉक, काय वॉक डिस्टन्सवरच आहो, डिस्टन्स वॉकवर हो ना, वॉक डिस्टन्स, वॉकिंग डिस्टन्स.
Walking distance. Walk नाही ना बे, वॉक झालं.
आज माहिती आहे का किती दोनशे वर्षापूर्वी इंग्रज भारत सोडून गेले, यायले आणि यायले इथंच ठेवून गेले.
<laughs>
चला आता इथं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन रेल्वे स्टेशन जवळ.
नंतर आम्ही आलो प्रोग्रॅमला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथे. खूप दिग्गज दिग्गज पाहुणे होते इथे, त्यामध्ये मी पण होती. केतकी गावंडे आहे मॅडम, शा मला सरनेम नाही आठवत आहे, केतकी मॅडम आहे, त्या पण फिल्म ॲक्ट्रेस आहे. तिथे कर्नल साहेब होते, रिटायर ॲडव्होकेट होते, बिझनेसमॅन होते. खूप छान वाटत होतं. त्याच्यामध्ये माझ्या पण हस्ते पुरस्कार देण्यात आले आणि म्हणजे खूप छान वाटत होतं. हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे आहे आणि माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळे आहे.
माननीय Rashmi Sonone यांना महाराष्ट्र गौरव उत्कृष्ट हास्य रील स्टार पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा या रील स्टार साठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि ह्यांच्याबद्दल सांगायचं झालं जर फेसबुक, व्हॉट्सअप किंवा आपलं युट्यूब पाहत असेल तर गाऊन गाऊनवाली बाई कुणी पाहितली नसेल तर आता पाहून घ्या, त्याने त्या फेमस आहेत.
खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली हाताला काय पुढे बोलू.
आपल्यापेक्षा त्यांना माहिती आहे. तर जोरदार टाळ्या वाजवा Rashmi Sonone मॅडम साठी. त्यांना महाराष्ट्र गौरव उत्कृष्ट हास्य रील स्टार पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. असे मान्यवर आपल्याला आपले जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. एकाच कोपऱ्यातून आवाज येतोय त्या.
चला झाला कार्यक्रम, आम्ही जेवण केलं, खाली जेवण होतं छान. आता गाडी आहे माझी दहा वीसची. तर थोडंसं आता रूममध्ये आम्ही काही जात नाही. थोडंसं आता नऊ वाजले ना, आता फक्त नऊ पावणे नऊ, नऊ झाले ना.
थोडंसं म्हटलं एक तास फिरावं बाहेर मस्त, पाऊण तास ना, थोडंसं काही थंड बिंड पेतो घेतो आणि मस्त मग जातो.
नऊ दहा झाले.
नऊ दहा झाले काय?
हा.
नऊ झाले ना, तर आपण पावणे दहा वाजेपर्यंत अर्धा तास फिरू, काही थंड वगैरे घेऊ.
काय आहे ते दहा पंधरा मिनिटं लागते.
मी इथंच तर रूम आहे आपली, आहे ना. आणि मग आम्ही निघू अमरावती.
हो.
छान झाला कार्यक्रम, खूप प्रेम दिलं सगळ्यांनी, सर्वांनी ओळखलं, खूप भल्ल भारी वाटून राहिलं होतं का हो?
यास यास.
मस्त. चला.
Thank you.
खूप छान, आम्हाला खूप मजा येते.
हॅलो.
तुम्हाला पाहिलं पण चांगलं वाटतं.
हा,
अरे
Thank you, thank you दादा.
कीप डिस्टन्स म्हणते तुमच्या त्यात.
थांबा. Thank you.
sir, thank you very much.
Thank you,
खूप छान असतं तरी.
Thank you.
चला ताई.
हा दादा, या.
thank you. हा हो दादा, काढा काढा ना, काढा.
हा.
तुम्हाला पाहिलं पण चांगलं ताई.
नाही काढता, नाही काढता येणार का? द्या मी काढू.
काय हरकत.
या.
नेमकं तुम्ही दिसलात ना, ताईंना नाही बघितलं मी, तुम्हाला पाहिलं म्हणून का.
हा हा या. त्याचे मोबाईल इकडे घुमव ना.
आला आला ना,
चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद. बस मजेत दादा, मजेत.
तुम्ही आले का त्या मुलीला सोडून?
हा, इथं सोडायचं होतं ना त्यांना.
अरे हा.
अच्छा अच्छा.
आता आमचं गाणं येणार आहे. हा का? हा एक.
हो.
खूप जणांनी ओळखलं आम्हाला आणि खूप जणांनी फोटो काढले. खूप छान वाटलं, खूप कौतुक करत होते. Thank you सगळ्यांना मनापासून खूप खूप thank you.
माहिती आहे का माझ्यासोबत इतका फ्रॉड होऊन राहिला की नाही, इतक्या इतका फ्रॉड होऊन राहिला माझ्यासोबत, तुम्हाला मी सांगतो.
पूर्ण थंड झाला माणूस. काय झालं आता?
आ- आमच्या दोघांची भांडणं झाले होते का हो, भांडण झाले तरी यायनं ना माझ्या तोंडावर आहे ना, माझ्या बँकेचं बँक ऑफ महाराष्ट्राचं एटीएम असं फेकलं होतं.
हॅलो.
हे म्हणते ये एटीएम, मग मी त्या बॅग मध्ये ठेवलं. पा- आता मला आता माया एटीएम नाही आहे आता, तुम्हाला परत दिला.
ते एटीएम त्या बॅग मध्ये आहे ना? नाही, ते तू त्या बॅग मध्ये पाय अजूनही आहे बरोबर पाहून.
आ, गोष्ट आहे का पुढची काय? बरं एटीएम दिलं ना मले. आ इकडे आओ, कुठं चालले तुम्ही, थांबा.
हा.
मला एटीएम दिला म्हटलं आता
मग आता तू का पुण्यामध्ये भांडून आली का तू माझ्यासोबत? घराच्या बाहेर तर कमीत कमी सुखाने राहू देत जा.
अहो ना, पुढची गोष्ट तर आहे का, त्याच्यातून माझे पैसे कुठून राहिले, मला ईमेल येऊन राहिले. आ मसाला काहीतरी फ्रॉड होणार, कोण आहे तो फ्रॉड बरोबर.
हा.
आताही माझे हजार रुपये कटले, कोण कसे कटले हो?
हा, कंप्लीट करून दे.
हो याची बापरे सर, तुम्ही तर पूर्ण त्या शूट मध्ये तर अजूनच काळे झाले तुम्ही. आता कसे तरी गोरे झाले होते, अजून काळे झाले.
आता दहा दिवसात पाय कसं होऊन जातं.
अहो पेट पुजारी हॉटेल जवळ कायले आलो आपण?
अहो, रूमवर चला.
रूम, अच्छा रूम अशी इथे.
तू रश्मी शांत राहा, तुला एक तर काही समजत काही नाही, डोकं काही चालू नको जा.
हा हा, आपण इथे जेवलो मग अशी. एक्झॅक्टली. तर अशी गोष्ट आहे, माझ्यासोबत इतकं फ्रॉड होऊन राहिला, माझ्या पैशावर पैसे कटून राहिले, मला माहीतच नाही कोण पैसे काढते. तर
जेवण करतं काय?
नाही, आता जेवलो ना, आता काय जेवण करता तुम्ही?
करून घे ना अजून.
मला सांगा बरं, असं काही आहे काय की आपल्याजवळ एटीएम असेल, आपले पैसे कटून राहिले, म्हणजे हे कसं शक्य आहे? मला हेच नाही समजून राहिलं. पण पैसे घेऊन कोण राहिलं माय?
हे पाय, ह्या दुनियामध्ये लोक लय टॅलेंटेड लोक आहे बरं, आणि तर टॅलेंटेड लोकांचाच माहिती आहे का,
हा. म्हणून माझ्या तोंडावर येईने एटीएम फेकलं तर हे एटीएम देतं काय हे माहित आहे का तुम्हाला?
टॅलेंटेड लोकांचाच माहिती आहे का जमाना आहे, साधे म्हणून राहत नाही.
हम्म.
तुला सांगतो मी, तुला साधी भोळी बाई आहे तू.
साधी बायको आहे तुमची. तुम्हाला आज माहित पडलं का? खरंच साधी भोळी तर आहे मी. सारं पोटातलं पूर्ण ओकून देत असतो.
हा
माझ्या पोटात एक गोष्ट नाही पचत.
बॅग तिकडून घे, मला लागू राहील तू बॅग.
असं वाटते काय जाऊ द्या माणसाले, या माणसाले मी एकूण एक गोष्ट सांगत असतो आहे ना.
मी पण तुला एकातली एक गोष्ट सांगतो,
मग मग सांग ना मला, एटीएम मला दिल्यावर पैसे कसे निघून राहिले हे तर सांगा.
हे तर मलाही अजून लक्षात नाही राहिलं, जेव्हा की मी एक एटीएम तुला देऊन दिलेला आहे,
मग माया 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 बँकेचं एटीएम, माया अकाउंट नंबरचं एटीएम माझ्याजवळ असल्यावर मग पैसे कसे निघून राहिले मग?
दोन एक एटीएम तर बनवू नाही शकत. हे आता पाय बा तू पाय,
म्हणजे तुम्हाला काही फिकर नाही, म्हणजे याचा अर्थ पैसे तुम्हीच काढून राहिले.
मी कसं काय काढत बाबा, मी तिथे एटीएम बनवू.
अरे टॅलेंट आहे तुमचं, टॅलेंट. हा टॅलेंट आहे. तर असं माझ्यासोबत होऊन राहिलं. चला आता आम्ही जातो रूमवर, आमची आहे आता गाडी. तर फायनली आम्ही केलं चेकआउट हॉटेलमधून आणि आता आम्ही निघत आहोत संगमवाडी. आमची आहे बस आणि दहा वीसची बस आहे. अरे <laughs> चला आम्ही आता ऑटो केला.
तर चला आम्ही निघालो आमच्या अमरावतीसाठी. असा होता माझा व्लॉग. खूप छान वाटलं पुण्यात येऊन. खूप जण ओळखतात, असं वाटतच नाही की बा मी आपण कुठे परक्या ठिकाणी आलो. आणि कसं वाटलं माझ्या व्लॉग मला नक्की सांगा.